श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांचा पहिला फोटो ज्या कंपनीने काढला ती कंपनी होती कोडक, जी फोटोग्राफी फिल्ममध्ये क्रांती घडवणारी कंपनी होती. आणि त्या फोटोग्राफरने फोटो काढला तो साधारण इसवी सन 1855 ते 1870च्या दरम्यान हा फोटो काढला. वेळेस खूप वेगळा अनुभव आला होता. मंडळी, त्यामागील कथासुद्धा खूप रोचक आहे आणि ती कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. स्वामी समर्थ महाराजांचा पहिला फोटो काढताना फोटोग्राफर जॉर्ज अस्तमन नावाच्या युरोपियन व्यक्तीला आलेला अनुभव आपण पाहूयात. तर मंडळी, त्याआधी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. तर जॉर्ज अस्तमन या युरोपियन फोटोग्राफरला स्वामींचा पहिला फोटो काढण्याचा मान मिळाला. कोडक यांच्या कंपनीला त्यांच्या प्रसिद्धीसाठी काही जगप्रसिद्ध व्यक्तींचे फोटो हवे होते. त्यासाठीच ते स्वामी महाराजांचे फोटो काढायचे ठरवतात आणि अक्कलकोटला येतात. कारण त्या काळात महाराजांचे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या या चमत्काराच्या कथा मुंबई वृत्तपत्रात छापून येत असत. तसेच ब्रिटिश सरकारने महाराजांची विशेष काळजी घेण्याचे आदेश देखील दिले होते. त्यामुळे जॉर्ज फोटोग्राफर अक्कलकोटला आला आणि त्याने आपली इच्छा स्वामी भक्तांपुढे मांडली. तेव्हा भक्तांनी त्याला असे सांगितले, जर महाराजांचे फोटो काढायचे असतील तर त्यांची परवानगी घ्यावी लागेल. पण जॉर्ज फोटोग्राफरने ठरवले की महाराजांची परवानगी न घेता महाराजांचे फोटो त्यांच्या नकळत काढायचे. फोटोग्राफरने कोणालाही कळणार नाही अशा प्रकारे अतिशय चलाखीने व हुशारीने फोटो काढले. जॉर्ज याचं म्हणणं होतं की कॅमेरा म्हणजे एक प्रकारचे विज्ञान आहे आणि त्यावर चमत्कार होणे अशक्य आहे. नंतर फोटोग्राफरने महाराजांची परवानगी न घेता त्या फोटोची एक प्रत महाराजांसमोर ठेवली आणि त्यावर महाराजांची प्रतिक्रिया मागितली. महाराजांनी ती प्रत न पाहता आपल्या भक्तांच्या हातात दिली आणि विचारले, सांगा तुम्हाला यात काही दिसतंय? तर पाहिले तर पहिले भक्त म्हणाला, यात खंडोबा देवाचं अतिशय सुंदर असे रूप आहे. तर दुसरा भक्त म्हणाला, यात श्रीरामाचे साक्षात स्वरूप आहे. त्यानंतर तिसरा भक्त म्हणाला, यात मला अंबाबाईचे नेत्रदर्शन दीपक होत आहे. यानंतर प्रत्येक भक्ताला आपल्या कुलदेवतेचे दर्शन घडत जाते. पण त्यापैकी कोणीच असं म्हणत नव्हते की हा फोटो स्वामी महाराजांचा आहे. जॉर्ज फोटोग्राफर याला हे सगळं पाहून हसू येत होते आणि ते म्हणाले, तुम्हाला तुमच्या गुरूंचा फोटो ओळखता येत नाही? जॉर्जांनी आपल्या हाताने तो फोटो महाराजांच्या हातात दिला आणि सांगितले, महाराज, आता तुम्हीच सांगा हा फोटो कोणाचा आहे? स्वामींनी तो फोटो हातात घेतला आणि जोरजोरात हसू लागले. जॉर्जला म्हणाले की हा फोटो माझा आहे? अरे वेड्या, मी असा दिसतो का? स्वामींनी तो फोटो परत जॉर्जच्या हाती दिला. जॉर्ज फोटोग्राफरला पाहून आश्चर्याचा धक्काच बसला. मी तर स्वामींचा फोटो काढला, मग या फोटोवर माकड कसे काय आले?
नंतर त्या फोटोग्राफरला त्याची चूक कळली. त्याने स्वामींची परवानगी न घेता त्याचा फोटो काढला होता आणि त्याने लगेच स्वामींच्या चरणी माफी मागितली की त्याने कबूल केले की अध्यात्माशिवाय विज्ञानाला काही अर्थ नाही. जॉर्ज यांनी महाराजांना विनंती केली की आमची कंपनी नवीन आहे, आम्हाला भारतातील सर्व संतांचे फोटो काढायचे आहेत, त्यासाठी मला खास युरोपवरून बोलवण्यात आले आहे. आपण फोटो काढण्याची मला संधी द्या, तुमचा फोटो घराघरात पोचेल. त्याची प्रामाणिक विनंती ऐकून स्वामींनी फोटो काढायला होकार दिला आणि सांगितले, फक्त माझाच नाही तर माझ्या भक्तांचाही फोटो काढ. त्यानंतर फडके नावाचे एक भक्त स्वामींकडे विनंती करायला आले की मला आपला एक फोटो काढता येईल का? महाराजांनी त्यांना होकार देतात आणि सायंकाळी 5 वाजता फोटो काढण्यासाठी बोलवतात. फडकेही बरोबर 5 वाजता वेळेवर 5 वाजता फोटो काढण्यासाठी येतात. महाराज आपल्या हातातील हुक्का फडकेंच्या हातात देतात आणि तो चालू ठेवायला सांगतात आणि स्वामींनी फडकेंना म्हणतात, आता फोटो काढ. फडके त्यांना म्हणतात, अशा अंधारात कमी प्रकाशात फोटो चांगला येणार नाही स्वामी. महाराज फडकेंना सांगतात की तुम्ही फोटो काढा, तो व्यवस्थितच येईल. आणि तसंच घडतं. स्वामी भक्त हो, याचबरोबर स्वामींच्या फोटो संबंधित ही दिव्य लीला या ठिकाणी समाप्त होत आहे. मंडळी, मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. स्वामी भक्तो, ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.